नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी Parnal Pawaskar तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या या आजच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही मागे बघू शकता माझ्या गावचा सीन आहे. काल तुम्ही बघितलाच असाल कालचा गुहागरचा कार्यक्रम, तर खूप छान होता आणि आजचा कार्यक्रमसुद्धा खूप भारी असणार आहे. आमच्या गावचेच सगळे डान्स वगैरे, नाटकं वगैरे असणार आहेत, ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर आता मी जातोय आमच्या मंदिरामध्ये, त्याच्यानंतर मग क्रिकेटचे सामने होणार. मग भेटू डायरेक्ट आता मंदिरात.
सुतारे येऊन गेले, भरपूर येऊन गेले. दरम्यान सामन्याला सुरुवात, स्वतःचं पहिलं आणि संघाचं पहिलं पहिला षटक घेऊन मानस. पहिला चेंडू स्क्वेअर चेंडू, थोडासा डाव्या यष्टीच्या बाहेर जाणारा, पण मानस हा चेंडू सुरेख चेंडू. आता मात्र ब्लॉकर चेंडू कमबॅक करतो मानस. पहिला चेंडू स्क्वेअर होता, आता मात्र जॉन्टीला बीट करतोय, धाव काय मिळत नाही, निर्धाव चेंडू. पुन्हा एकदा मानस राईट राऊंड मारा करतो. हा चेंडू पुन्हा एकदा स्क्वेअर चेंडू, आता मात्र उजव्या यष्टीच्या बाहेर जातो. पंच स्वामी आंबेडकर वाईटचा इशारा करतायत आणि या ठिकाणचं मनोरंजन आपल्याला पाहायचं आहे, मनोरंजन करायचं आहे. मानस मात्र सुरेख गोलंदाजी करतोय. जॉन्टीला वारंवार बीट करण्यामध्ये मानसला एक यश मिळतंय. अचूक गोलंदाजी, अचूक टप्प्यावरती गोलंदाजी करणे खूप गरजेचं आहे. जॉन्टी मोठा फलंदाज आहे, मोठा खेळाडू आहे, पण त्याला बीट करून ठेवणे, जखडून ठेवणे हे आपल्या गोलंदाजीच्या शैलीवरती शक्य होऊ शकतं आणि तेच या ठिकाणी कारनामा करताना दिसतात, प्रचन करताना दिसतात, तो म्हणजे मानस.
नक्कीच नक्कीच, सामने हो मंजिल तो रास्ता मत मोड़ना, जो मन में है वही ख्वाब न तोड़ना. मानसच्या मनामध्ये तो ख्वाब आहे. गेल्या वर्षी हा गतवर्षाचा 2 नंबरचा संघ आहे, दोन्ही हे संघ होते. I think if I not wrong, प्रथम पारितोषिक उठवलं होतं, मात्र मानसचा हा ही संघ आहे, मानसला तो बदला.
तर मॅचेस चालू झाले आहेत आणि आता मी महाप्रसादाला जातोय मंदिरामध्ये. माझ्यासोबत वैभव आहे, हा बघा चालतोय पुढे. तर आज सत्यनारायणाची पूजा आहे आणि तुम्हाला दाखवतो आता मंदिरामध्ये सर्व खेळाडू क्रिकेट जे बाहेरून आलेले आहेत त्यांच्यासाठी एक महाप्रसाद आहे. सगळे गावकरी वगैरे तुम्हाला दाखवतो मी. आमचे मंडळाचे कार्यकर्ते सर्व आहेत.
Parnal Pawaskar इथे उपस्थित आहे सगळ्यांशी.
ए.
प्रसाद बनवणारे म्हणजे आमचे मंडळाचे मत्स्यगंधा महिला मंडळ, त्यांचा खूप मोठा सहभाग असतो. महाप्रसाद पूर्ण म्हामदा उत्सवाचे 4 दिवस महाप्रसाद असतो. संपूर्ण वारकरी, पूर्ण भाविकांना महाप्रसाद असतो. आता महाप्रसाद आपला झाला. मत्स्यगंधा महिला मंडळाचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे, त्याचे मी थोडेसे क्लिप्स घेणार आहे, ते तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहे. आता मी जातोय मॅचेस बघायला, माझ्यासोबत सार्थक आहे.
सय्या नाही काय जरा बाजूला, या बाजूला ये, दिसू दे. ओके सय्या, ओके सय्या. हाताच्या दिशेने करतोय हा चेंडू पुन्हा एकदा. आता मात्र पुलटा चेंडू आहे. सामन्याला सुरुवात. राईट ओव्हर the wicket गोलंदाजी करतोय. आता मात्र लेफ्ट हँड गोलंदाज, एक लेफ्ट हँड फलंदाज, दोन्ही
हा छोटा पॅकेट बडा धमाका. सध्या प्रेक्षकांच्या गळ्यातील ताईत बनलेला हा चमकता हिरा आहे. <laughs> अनु आंबेडकर गोलंदाजी करण्यासाठी तयार आहे. हा छोटा पॅकेट बडा धमाक्याने बडे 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 फटाके फोडे बडे बडे टुर्नामेंट में. वो जैतापूर प्रीमियर लीग आठवते का तुम्हाला? गेल्या वर्षी 44,444 तुळसुंद्यामध्ये आणले, कारण हाच प्लेअर होता टर्निंग पॉइंट, गेम चेंजर. हा बायंगा मराठीमध्ये आपण बोलतो, तो आहे हा विठ्ठल रखुमाईचा बायंगा.
नक्कीच नक्कीच.
बऱ्याचशा टुर्नामेंट मध्ये, त्यामुळे त्यांना एकमेकांसाठी माहिती आहे. इन बिटवीन हा शॉट येतोय जबरदस्त. पावसाचं वातावरण आहे पर्जन्य आणि मान्सून
मित्रांनो, क्रिकेट सामने तर चालूच आहेत. मी आता मंदिरात जातोय. मला योगिनीताई बोलली होती की यूट्यूबच्या वरती त्यांचं सुद्धा जे हळदी कुंकू आहे ते यूट्यूबच्या माध्यमातून सर्वांपर्यंत पोहोचव. तर मी आता मंदिरात जातोय. मत्स्यगंधा महिला मंडळचं हळदी कुंकू चालू आहे तिकडे, तर तिथे थोडा शूट करतोय, तर तुम्हाला तिकडे दाखवतो.
मान्यवरांना मी विनंती करते की आमच्या मंडळाच्या अध्यक्षांनी त्या मान्यवरांनी येऊन लक्ष्मीचं पूजन करून त्यांना दीपप्रज्वलन करायचं आहे.
गावाचं नाव माझ्या लय भारी आहे तुळसुंदे नगरी. गावाचं नाव माझ्या लय भारी आहे तुळसुंदे नगरी.
मित्रांनो, तुम्ही बघितला असाल हळदी कुंकूचा कार्यक्रम महिला मंडळचा. माझ्यासोबत आहे प्रेम. प्रेम आणि मी गेलो होतो दोघं. तर भारी वाटलं तिकडे खूप, म्हणजे महिला मंडळचं खूप छान आहे. डान्स वगैरे झाले तिकडे मस्त. तर आता पुन्हा आपण जातोय क्रिकेटच्या ग्राउंडवरती, साईकृपा स्टेडियम. चला.
200 रुपये, 400 रुपये लागू झालेले आहेत. आयुषसाठी पाहूया एक फटका. फलंदाज राजापूर संघाकडून. दरम्यान पुन्हा एकदा निर्धाव चेंडू.
एक मिनिट, अभि होल्ड कर. हा, आवाज जरा व्यवस्थित कर त्याचा. माझं बरोबर आहे.
हॅलो. हा तर 3 बॉल 3 धावांची आवश्यकता. 3 बॉल 3 धावांची आवश्यकता आहे जिंकण्यासाठी. 3 बॉल आणि 3 धावांची आवश्यकता आहे. हारे नहीं है हम, एक वक्त पर लोहा भी पिघलता है, ज्यादा मत उछलो. शेर अगर सो भी रहा है तो शिकार तब भी दबा कर करता है. काय गोलंदाजी आहे, जबरदस्त गोलंदाजी. यावेळेला काय डिसिजन येतंय, डिसिजन काय येतंय वाईड आहे का?
पाहूया.
वाईड आहे का?
वाईट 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 आहे.
Yes it is wide ball, yes it is. पाहूया एक फटका, पुढील फटका बाळू पवार यांच्या बॅटमधून पाहायचा आहे आम्हाला. आणि हा तर चेंडू जातोय परत क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये आणि ओ हो, गरमागरमीचं वातावरण. आवाज ऐकायला तो शादाब थोडासा डिसअपॉइंट होतोय. आणि सीएल वरती एकदम चांगली आई वरून जबरदस्त full full spell until the success. कारण सलीम गडकरीसाठी आहे की लास्ट पर्यंत जो राहतो तोच विजयी होतो. सलीम गडकरी ते दाखवतो. 2 बॉल 1 धावेची आवश्यकता. पुढचा बॉल यावेळेला रन आउट होईल का? आणि हा येतोय विनिंग शॉट सलीम गडकरी आपल्या.
मित्रांनो, आपला क्रिकेटचा सामना झालाय. आता मी मंदिरात जातोय आरतीसाठी. आरती आणि भजनं होणार आहेत. तर तुम्हाला मी दाखवतो, इथे शर्विल आहे. हा बघा, हाय कर, हाय कर शर्विल, हाय कर, असं हाय कर. <laughs> तर मित्रांनो, आता मी थोड्या वेळात जातोय मंदिरात, तर तिकडेच ब्लॉग सुरुवात करतो. मी आलोय मंदिराच्या इथे, आरत्या सुरू झाल्यात मंदिरात. हे बघा.
तर आता कार्यक्रम चालू होत आहे, तर आता मी तिकडेच जातोय मंदिरात, तुम्हाला दाखवणार आहे कार्यक्रम कसा आहे तो.
तो ज्ञानाचा प्रकाश देत असतो. हत्तीच्या गंडातून मद स्त्रवतो तसाच गणेशाच्या मस्तकातून बोधामृत पाझरत असते. चला तर मग याच गणरायाला वंदन करताना गणेशाचा गजर करूया. हे गजानना शिव पार्वती नंदन, हे गजानना.
हे गजानना, हे गजानना, शिव पार्वती नंदन, हे गजानना, हे गजानना.
धन्यवाद, नमस्कार.
मीटिंग एकदाची संपू दे आणि तुझा वावड्या तिथून जाशील की नाही तू? मोकळा झाला. ह्यांका तूच सांग तुझ्या भाषेत.
बागेस भोवती फुलैली सायली ह्या बागेचा कोण माळी न माळी ह्या बागेचा कोण माळी.
सूर्यवंश के कुल का जगत में गूंजा फिर से नाम. अयोध्यापति दशरथ के यहाँ जब जन्मे प्रभु श्री राम. जनक नंदिनी सीता राम की जीवन संगिनी बन के आई. उन दोनों की परछाई बनने की लक्ष्मण ने शपथ थी खाई.
सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची, अशी बारा पंचाची सुपली सोन्याची, अशी बारा पंचाची सुपली सोन्याची. बायला माझ्या नंद पाण्याचा गो, बायला माझ्या नंद पाण्याचा.
अशी दर्याची दौलत मोर डोली लगावलंय सोन्यासारू. अशी दर्याची दौलत मोर डोली लगावलंय सोन्यासारू.
आईलय तारून वाट बंदराव बघतय पारून, दर्याला आईलय तारून वाट बंदराव बघतय पारून.
आता मी आलोय. मत्स्यगंधा महिला मंडळचे डान्स झाले, खूप सुंदर होते डान्स. तर आत्ता घड्याळामध्ये वाजलेत 6 वाजलेत, कारण डान्स भरपूर होते, नाटकं वगैरे, खूप मजा आली बघायला. ते तुम्ही बघाल व्लॉगमध्येच पूर्ण. मला व्लॉग म्हणजे बाकी बोलतं आहे की व्लॉग पटकन अपलोड कर, अपलोड कर, पण गावी नेटवर्कचा प्रॉब्लेम असल्यामुळे थोडा विलंब होतो आहे. आणखीन एक तुम्हाला सांगायचं होतं मंडळी, की जो 4 दिवसाचा तुम्ही आता व्लॉग बघत असाल तर त्यामध्ये तुम्हाला डेकोरेशनचं जे दिसतंय खूप सुंदर होतं डेकोरेशनचं साऊंड सिस्टम पूर्ण. तर ते आहे आमचे Kirit Adivarekar, तर त्यांचा डेकोरेशनचं पण खूप सुंदर होतं. तर तुम्हाला पण डेकोरेशन जर पाहिजे असेल कशासाठी, कुठल्या फंक्शनसाठी, त्यांचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तर तुम्ही तो घ्या आणि तुम्हाला जर पाहिजे असेल तर नक्कीच त्यांना कॉल करा. त्यांचा बँजोसुद्धा आहे, तर बँजोसुद्धा मिळू शकतो तुम्हाला, गौरी म्युझिकल बँजो ग्रुप. तर आजचा ब्लॉग आपला इथेच एंड होतोय. तर पुन्हा भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.